त्यांनी जे आहे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, भगवानगड हा ऊर्जा स्रोत आहे बहुजनांचा, त्यामुळं नामदेव शास्त्री तिथं भगवान बाबांच्या गादीवरचे सध्या मठाधिपती आहेत. त्यामुळं नामदेव शास्त्रींची त्यांनी भेट घेतली आणि नामदेव शास्त्रीही धनंजय मुंडेच्या बाबतीत खरं बोललो, जे आम्ही बोलतो. जर धनंजय मुंडेवर फक्त आरोपच करायचे आणि चिखलफेक करून त्यांचं प्रतिमा मलिन करून त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा जर ह्या सुपारीबाज नेत्यांचा डाव असेल तर नामदेव शास्त्रीसुद्धा तेच बोलले की यांचं अस्तित्व का संपवायचं, म्हणजे कुठेतरी त्यांच्यावर आरोप होते. माझं मत काय, धनंजय मुंडेवर जर आरोपापेक्षा तुमच्याकडे पुरावे असले ना तर तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे देऊ शकता. मुख्यमंत्र्यांनी तुमचं नाही ऐकलं तर तुम्ही कोर्टाकडे देऊन धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊ शकता ना. परंतु तुमच्याकडे कुठलेही पुरावे नाहीत, फक्त धनंजय मुंडे ओबीसी आहेत म्हणून धनंजय मुंडेला टार्गेट करायचं. ठीक आहे, संतोष भैया देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, संतोष भैयांना न्याय मिळाला पाहिजे, आम्ही मागणी करतो. परंतु आज राज्यामधील मराठा नेते सुरेश धस असतील, मनोज जरांगे असतील, बजरंग सोनवणे असतील, जे जे म्हणजे संतोष भैया देशमुखांच्या हत्येच्या आडून धनंजय मुंडेला जे टार्गेट करतायत त्याप्रमाणे तुम्हाला तिथं लातूरमध्ये माऊली सोट नावाच्या धनगर समाजाच्या युवकाची त्याचप्रमाणे तशीच हत्या झाली. संतोष भैया देशमुखाप्रमाणेच त्याला म्हणजे निर्गुणपणे त्याची सुद्धा हत्या झाली. त्यावर हे नेते का बोलत नाहीत? म्हणजे एखाद्या ओबीसी नेत्याने ओबीसी नेत्याची पाठराखण केली तर ह्या लोकांच्या पोटात दुखतं. परंतु मग यांनाच मराठा नेते म्हणून घ्यायचं, सर्व मोठ्या समूहाचा नेता म्हणून घ्यायचं, तर मग यांनी माऊली सोटचं प्रकरण उचललं पाहिजे. अनेक ठिकाणी आमच्या अंबडमध्ये काही दिवसापासून एक मुलगी 3 वर्षाची मुलगी बेपत्ता आहे, त्यावर कोणी बोलत नाही. आणि माऊली सोटच्या प्रकरणावर आम्ही बोलल्यावर सुद्धा बोलत नाही. आम्ही वारंवार संतोष भैया देशमुखांना न्याय मिळावा असं बोलतोच ना, परंतु सर्वांनी समतोल राखला पाहिजे आणि नामदेव शास्त्रीवर चिखलफेक म्हणजे झाली नाही पाहिजे असं या प्रकरणावर, कारण की नामदेव शास्त्री खरं बोलले, त्याच्यात काय चुकीचं आहे नामदेव शास्त्रींचं?
नाही, 53 दिवसापासून मला टार्गेट केलं जात आहे असं धनंजय मुंडेंनी देखील म्हटलंय.
नाही, हे धनंजय मुंडेला जाणीवपूर्वक टार्गेट केलेलं आहे. कुठंतरी पंकजाताई आणि धनंजय मुंडेला एका घरात दोन मंत्रिपद एका जिल्ह्यात एका घरात मिळाले, याचं कुठंतरी हे सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्या लोकांना म्हणजे देखवत नाही, म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक धनंजय मुंडेला बदनाम करून कुठंतरी धनंजय मुंडेचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा हे मोठा डाव आहे, हे सर्वांना कळायला पाहिजे. आम्ही म्हणत नाहीत ना धनंजय मुंडेची आम्ही पाठराखण विनाकारण करत नाहीत की धनंजय मुंडेकडे तुमचे पुरावे आहेत तर तुम्ही कोर्टाला दाखल करा ना. अंजली दमानियाबाई ह्या यापूर्वी सुद्धा फक्त ओबीसी नेत्यांना संपवण्यासाठी सुपाऱ्या घेतात, त्यांचं कामच आहे सुपारी वाजवण्याचं. परंतु ते अनेक राज्यामध्ये भ्रष्टाचारी नेत्यांची त्यांनी सुपाऱ्या घेतल्या, अनेक यापूर्वी नेत्यांच्या सुपाऱ्या घेऊन त्यांनी त्यांना मलिन करण्याचं काम केलं. त्यामध्ये येणार पुढच्या काळात काही झालं, काहीच झालं नाही. त्यामुळं दमानिया फक्त काहीतरी इव्हेंट करायचा, बदनाम करायचं, त्यातून काय आपल्याला निघतंय का काही.